Friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण दिवाळीचाच पदार्थ घेऊन आलेलो आहे, दिवाळी स्पेशल फराळाचा. तर आज मी भाजक्या पोह्याचा चिवडा करणार आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता, आज मी भाजक्या पोह्याचा चिवडा करून दाखवणार आहे अशा प्रकारे. चला तर बघूया साहित्य काय काय लागतं ते. आता आपण भाजक्या पोह्याचा चिवडा करणार आहोत. आपण आधी पातळ पोह्याचा चिवडा केलेला आहे, आता भाजक्या पोह्याचा चिवडा, आणि दोन्ही आपण अर्धा अर्धा किलोच्याच प्रमाणात दाखवणार आहोत. तर आता बघू ह्याचं साहित्य काय काय. मी हा सुद्धा चांगला स्वच्छ करून चाळून ठेवलेला आहे. आता साहित्य बघूया. खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, शेंगदाणे एक वाटी, डाळ भाजकी डाळ एक वाटी, कढीपत्ता एक वाटी, हिंग, मीठ चवीनुसार, पिठी साखर चवीनुसार, हळद. आणि इथे आपल्याला मसाला करणार आहोत आपण याचा चिवडा मसाला. त्यासाठी धने एक वाटी, जिरे अर्धी वाटी, बडीशेप एक वाटी आणि इथं आमचूर पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि इथं लिंबू सर म्हणतात ह्याला, हे घेतलेलं आहे अगदी किंचित. आणि आपल्याला काश्मीरी चिली पावडर 1.5 चमचा आणि ती कलरसाठी आपण वापरणार आहे, आणि लाल तिखट 1.5 चमचा. असं आपण मिक्सरला आधी सर्वप्रथम मसाला करून घेऊया. तर मी तेच भांडं वापरलेलं आहे आधीच्या चिवड्याचं. तर आपण ते सर्व आता एक एक चमचा यामध्ये घालूया. आता हे धने एक चमचा, हे जिरे, हे आमचूर पावडर आणि लिंबू सर म्हणतात त्याला, चटपटीत चिवडा होण्यासाठी. हे बडीशेप, हिंग आपण ह्यातच घालूया. अर्धा चमचा. मीठ सुद्धा आपण इथेच घालणार आहोत, 1 ते 1.5 चमचा. पिठी साखर 2 चमचे, हळद 1 चमचा, काश्मीरी चिली पावडर 1.5 चमचा, आणि लाल तिखट 1.5 चमचा.
छोटे चमचे म्हणून 2 टाकले. तर आता हे आपल्याला सर्वप्रथम बारीक करून घ्यायचं आहे. आपण बारीक करून घेऊया, खूप बारीक नाही करायचं, जाडसरच. आणि यात 2 चमचे आपण तिळही घालणार आहोत. तिळी 2 चमचे घालू आपण. आता बारीक करून घेऊ. सर्वप्रथम आपण हे पोहे गरम करून घेणार आहोत. लो टू मीडियम गॅसवरच करायचे आहे, दोनदा करून. कढई मोठीच आहे माझी, त्याच्यामुळे मी दोनदा करणार आहे. आणि अगदी सतत हलवत करायचेत आपल्याला, करपून द्यायचे नाही. मग अशी जशी ट्रिक दाखवली त्याप्रमाणेच करून घ्यायचेत आपल्याला. असे दोन्ही चमचे धरून अगदी हलके आपल्याला फक्त ते गरम करून घ्यायचे. म्हणजे असे करून घेतले की ते चांगले कुरकुरीत होतात, म्हणून एकदा आपल्याला ते गरम करून घ्यायचे. ऊनही दाखवायचं 1 ते 2 तास. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही असे चांगले गरम करून घेतले तरी चालणार. हे असे अगदी की आपल्याला खूप पण नाही करायचे, साधारण असे आपण सर्व करून घेऊया. आपल्याला हाताला कुरकुरीतपणा जाणवला पाहिजे तोपर्यंत करायचे. आपण बघायचं चेक करून आपल्या हाताला असे कुरकुरीत आवाज येतोय का, असे झाले की बंद करायचं. मग पुढची प्रोसेस करायची तळण्याची. मग हे साईडला ठेवायचे. आणि खूप असा ढीग एकसारखा एकावर एक नाही घालायचा, थोडेसे पसरून ठेवायचे म्हणजे ते थंड होतात, नाही तर मग परत गरमीमुळे परत मऊ नको पडायला. असं असं पसरून ठेवायचे अगदी. बघू शकता तुम्ही, असं करून घेऊया आपण एकसारखं.
आता आपण हे सर्व पोहे छान एकसारखे असे हलवत दोन्ही चमच्यानी मस्त हलक्या हाताने छान तुम्ही बघू शकता कसे आवाज बघा, असे करून घ्यायचे क्रंची. आपला चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहतो, कारण कधी कधी सादळलेले असतात पोहे, त्यात मॉइश्चर असतं खूप, ते कमी करून घ्यायचं. आणि आपला टिकाऊ चिवडा करण्यासाठी अशी ही प्रोसेस अगदी गरजेची आहे. लो टू मीडियम गॅसवरच अगदी सतत हलवत आपल्याला करून घ्यायचं आहे. आता झाला हा करून, आता आपण चिवडा करून घेऊया.
आता कढई ठेवली आहे आपण गरम करायला, त्यात तेल घालूया आपण साधारण 1 वाटी.
तेल आपलं चांगलं गरम करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये हे काप घालायचे आहेत खोबऱ्याचे, कारण ते तेल जर आपण नंतर शेवटी केलं ना तर ते खूप करपले जातात. आपल्याला एवढे करायचे नाहीये, साधारण आपल्याला लालसरच काढायचे, खूप काळपट काढायचे नाही. असं करून घेऊया आपण. आता आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत, खूप नाही करायचे, असेच ह्याच रंगावर आपल्याला हवेत, नाहीतर खूप असं करपतात लगेच. या रंगावरच करायचे आपल्याला, सोनेरी रंगावर. चांगले निथळून घ्यायचे. दोन्ही चिवड्याचं अगदी सेमच प्रमाण घेतलेलं आहे आपण, सर्व सेम, फक्त एक्स्ट्रा ह्या चिवड्यामध्ये लाल तिखट काश्मीरी मिरची पावडर आणि आपली तिखट मिरची पावडर बस, आणि थोडंसं आपण लिंबू सर घातलेला आहे, नाही तर सर्व सेमच आहे. आता शेंगदाणे घेऊया करून, छान क्रंची, अगदी तडकेपर्यंत, त्याची साल तडकेपर्यंत आपल्याला बरोबर खरपूस करून घ्यायचे आहेत. छान खाताना असे दाताखाली आल्यावर असे ते क्रंची असे छान लागले पाहिजे. असे छान तळल्यावर अगदी त्याची टेस्ट असे मस्त होते. आणि ते असे छान झाले की असे तडकतात, साल असं तडकतं त्याचं, शेंगदाणे असे मध्ये चीर पडते त्याच्या, तेव्हा ओळखून घ्यायचे आपले झाले छान. असं करून घेऊया आपण. चला तर आता आपले शेंगदाणे पण छान झालेले आहेत क्रंची, हे पण काढून घेऊया आपण. आता हे डाळवं सुद्धा करून घेऊया. हे आपल्याला जास्त नाही करायचे, अगदी कडकडीतच तेल आहे आपलं. खूप हे आपण तेलात करून घेतले तर कडक होतात आणि चिवड्यात कडक लागतात, त्याच्यामुळे आपल्याला साधारण फक्त तेलात एकदा दोनदाच अगदी हे करून घ्यायचे, जास्त करायचे नाही. नितळून घेऊया.
आता इथे कढीपत्ता पण करूया. छान क्रंच करून घ्यायचा आपल्याला, कुरकुरीत. आणि कढीपत्ता जरा जास्तच घालायचा, कारण कढीपत्त्याचा फ्लेवर चिवड्याला खूप अगदी सुंदर लागतो. चिवडा अगदी छान टेस्ट येते कढीपत्त्यामुळे. तो सुद्धा चांगला क्रंची करून घ्यायचा आपल्याला, कुरकुरीत आवाज आला पाहिजे असा करून घेऊया आपण. तो सुद्धा मी स्वच्छ चांगला धुवून पुसून घेतलेला आहे आणि मिरच्या पण मी धुवून पुसूनच घेतल्या होत्या अगदी पूर्ण कॉटनच्या कपड्याने. आणि आपल्याला हा चिवडा लक्ष्मी नारायण पुण्याचा फेमस चिवडा त्याप्रमाणे दिसतो आणि साधारण आपल्याला थोडीफार तशी चव त्याच्या आसपास आपण करायचा प्रयत्न करतोय. ते काय करतात, हा चिवडा सुद्धा भाजके पोहे सुद्धा ते तेलात तळून घेतात. आपण फक्त ते तेलात तळून नाही घेणार आहे, कारण त्यांच्याकडे अशा मोठ्या मोठ्या जाळ्या असतात तळायला हे ते, त्याच्यामुळे आणि खूप तेलकट पण होतो, त्याच्यामुळे आपण असाच करून घेणार आहे. मसाले आपण सेम वापरूया. तुम्ही चिवडा मसाला सुद्धा वापरू शकता. बाकी हे जे शेंगदाणे, कढीपत्ता, खोबरं, डाळवं हे असंच घ्यायचं. फक्त त्या मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण पण असतं, त्यामुळे तो मसालाच टाकायचा डायरेक्ट, मसाला करत बसायला लागत नाही. आता मी इथे आपल्याला लक्ष्मीनारायण चिवडा टाईप करायचा आहे म्हणून मी थोडेसे इथे ड्रायफ्रुट्स पण घेतलेले आहे, बेदाणे, काजू, बदाम हे सुद्धा आपण घालू चिवड्यामध्ये. हे सुद्धा आपल्याला करून घ्यायचे आहे. बेदाणे लगेच फुलतात आणि लगेच काढायचे नाही तर ते काळपट पडतात. एवढेच करून घ्यायचे आहेत, हे पण काढूया आपण. आता आपल्याला तेल कमी करून घ्यायचं आहे, आपण तेल कमी करून घेऊया.
आता आपण मिरची सुद्धा करून घेऊया. मिरची थोडीच घालणार आहे, 2-3-4 मिरच्याच घातलेल्या आहेत मी, कारण आपण मसाले वापरणार आहोत, लाल मसाले तिखट, त्याच्यामुळे आपल्याला 2 ते 3 मिरच्याच मी अगदी मध्ये चीर देऊन करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला कडक करून घ्यायच्यात. आणि गॅस बंद करायचा आपल्याला आणि तेल थोडंसं गार करून घ्यायचंय, खूप पण नाही, नाहीतर मसाले आपले सगळे जळून जातील. गॅस बंद करून टाकायचा आपण. छान आपली क्रंची मिरची झाली ना, आपण सर्व लो टू मीडियम गॅस फ्लेमवरच केलेला आहे, मोठा अगदी करायचा नाही गॅस. बघू शकता तुम्ही. मिरच्या सुद्धा आता आपण काढून घेऊ, गार करूया साधारण आणि मग त्यामध्ये आपण मसाले घालूया. गॅस बंद केला मी. आता साधारण तेल गरम आहे आपलं. आता हा आपण जो मसाला केलेला आहे चिवडा मसाला, तो घालूया आणि थोडा तेलामध्ये करून घेऊया मिक्स आणि आपल्याला तो चिवड्यामध्ये घालायचा आहे. असा तेलामध्ये करून घ्यायचा. तुम्हाला थोडंसं तेल घालायचं तर तुम्ही घालू शकता. खूप कोरडा कोरडा वाटला मसाला तर मी काढून ठेवलं होतं तेल. गरमच होतं तेल सुद्धा. आता हा मसाला आपल्याला चिवड्याला लावून घ्यायचा आहे. चला तर आपण लावून घेऊया. आता असं आपण सर्व गरम गरम आहे म्हणून अगदी ह्याच्याने लावून घ्यायचा. गार झालं की आपण हाताने करूया. असं केल्यामुळे काय होतं, आपण जर असेच जर मीठ हे ते असे कोरडे मसाले टाकले ना तर ते तळाला बसतात, चिवड्याला बसत नाही. त्याच्यामुळे चिवडा खाताना अगदी तीळ सुद्धा बघा असं करून घेतलं की खमंग तिळाची चव पण लागते चिवड्याला आणि मीठही एकसारखं लागलं जातं, तळाला बसत नाही. नाही तर मग शेवटी चिवडा आपला बघा खारट खारट खाली सगळं मीठ बसतं आणि तो बरोबर नाही, पिठी साखर सुद्धा अगदी खाली खाली जाते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, ही ट्रिक आपली बरोबर आहे. तेलामुळे काय होतं, तो अगदी चिवड्याला चिटकले जातात, एका एका पोह्याला अगदी चिटकले जातात तेलामुळे मसाले, मीठ असं सर्व असं करून घेऊया आपण. आणि थोडं गार झालं की हाताने आपण चांगलं चोळूया, हलक्या हाताने, खूप असं हे करून नाही चोळायचं. जसं आपण तो चिवडा केला तसाच हा सुद्धा सेम, फक्त ह्याच्यात आपण तिखटाचं प्रमाण वाढवलेलं आहे, बाकी अगदी सेम. पण आपल्याला हा चिवडा झाल्यावर अजून एक ट्रिक करणार आहोत, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच आपला चिवडा कशामुळे क्रंची राहणार संपेपर्यंत. ती शेवटची ट्रिक आपण चिवडा संपेपर्यंत अगदी रेसिपीच्या शेवटी दाखवणार आहे मी. चला आपण करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी कसे मस्त सर्व मसाले हातानेच अगदी लावून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेला आहे सर्वप्रथम. बघू आवाज पण बघा तुम्ही, आवाज अगदी कुरकुरीत झालेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस ह्यामध्ये घालूया आणि परत एकत्र करूया. तुम्ही बघू शकता. तुम्हाला शेंगदाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण वाढवू शकता, खोबऱ्याचं, डाळवायचं, तुम्हाला जसे अजून काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. <clears throat> असं तुम्ही मक्याचे पोहे सुद्धा छान क्रंची करून तेही घालू शकता. आवाज बघा, असे थोडेसे मक्याचे पोहे सुद्धा चिवड्यामध्ये घातलं तरी चिवडा आपला असा छान क्रंची होतो. मी हे थोडेसे करून घेतलेले आहे एखाद्या वाटीत, तर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालू, म्हणजे आपला चिवडा अजून छान क्रंची होणार. तर मी हे सुद्धा घालते यात, परत मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला शेव घालायची तर शेवही घालू शकता तुम्ही चिवड्यामध्ये.
आता काय करायचं आपल्याला, ह्या चिवडा परत एकदा लो टू मीडियमला परत एकदा गरम करून घ्यायचा, म्हणजे हा संपेपर्यंत कुरकुरीतच राहतो. आता आपण हे करू. आता आपण गॅस लो टू मीडियम केलेला आहे. कढईमध्ये आपण पूर्ण चिवडा काढलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, असंच ट्रिक जसं आपण पोहे भाजले ना तसंच असं हलका हलका आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजे सर्व मिक्स करून, म्हणजे आपला चिवडा पूर्ण संपेपर्यंत कुरकुरीतच राहतो. असं सर्व एकत्र, आणि मसाले पण सर्व गरम केल्यामुळे चांगले कोट होतात. तर करून घेऊया आपण. ह्यामध्ये आमचूर पावडर, लिंबू सर घातल्यामुळे पिठी साखर, लाल तिखट, थोडं हिरवी मिरची, तर चटपटीत अगदी मस्त आपला झालाय. आंबट गोड तिखट असा मस्त चिवडा झालेला आहे आपला आणि कुरकुरीत पण झालेला आहे. जशी लक्ष्मीनारायण चिवड्याला टेस्ट येते ना अगदी तशीच झालेली आहे. फक्त थोडंसं ऑइल कमी आहे आणि आपल्याला कमीच ऑइल पाहिजे. आपण मुरमुरे तळून घेतलेले नाहीये, आपण भाजून घेतलेले आहे, पण तेल आपण साधारण बऱ्यापैकी वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त झालेला आहे आपला चिवडा. तुम्हाला आवडला असेल, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर पटकन लाईक करा. आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा मला छान छान, आवडला का चिवडा, माझ्या रेसिपी आवडतात का. दिवाळीच्या सर्व रेसिपी मी करून दाखवलेल्या आहे. चिवडा राहिला होता, आज चिवड्याचे पण दोन प्रकार दाखवलेले आहे. करंजी, पाकातले लाडू, रवा लाडू, पाकातले रवा लाडू, बिना पाकाचे रवा लाडू, बेसन लाडू, अनारसे, पीठ करण्यापासून तांदूळ कसे भिजत घालायचे तिथून त्या डब्यात भरेपर्यंत सर्व मी दाखवलेलं आहे. करंजीचे दोन प्रकार, साधी करंजी, पुडाची करंजी, लेअरची, शंकरपाळे, सर्व मी चकल्या भाजणी दाखवलेली आहे. भाजणीपासून चकल्या कशा करायच्या सर्वप्रथम भाजणी दाखवलेली आहे. आता हे चिवड्याचे पण दोन प्रकार दाखवलेले आहेत मी. तुम्हाला माझ्या आवडत असतील रेसिपी तर संगीता's किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आता माझे 500 सबस्क्रायबर झालेले आहेत, आता 500 व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे पटापट मला सबस्क्राईब करा. तुम्ही मला खूप साथ दिलेली आहे आतापर्यंत, अशीच साथ मला पुढेही द्या. मला साथ दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. चला तर आता झालेला आहे आपला चिवडा करून, गॅस बंद करूया.
तर मी अशा प्रकारे भाजक्या पोह्याचा चिवडा करून दाखवलेला आहे. तुम्हाला आवडलं का? आवडला असेल तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि छान छान कमेंट करा मला. आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.